नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सुकटेची चटणी करणार आहे. आता आमच्या इकडे याला सुकट म्हणतात, कुठं जवळासुद्धा म्हणतात. तुमच्या तिकडं काय म्हणतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. आता ह्या सुकटला आहे ना आपण छानपैकी अशी बिना तेल ओतता गॅसवर भाजून घ्यायची. पाच ते स पाच मिनटं तरी कमीत कमी मंद गॅसवर तुम्ही हिला भाजून घ्यायची आहे. अशी ती छान कुरकुरीत बनते. आता बरेच जण तिला अगोदर धुतात आणि मग भाजून घेतात, पण अशा पद्धतीने केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. पाच मिनटामध्ये तिचा कलरसुद्धा चेंज होतो, पण तिला सतत हलवत राहायचे, ढवळत राहायचे, नाहीतर ती तुमची खाली करपू शकते. मीडियम गॅसवर तुम्ही तिला भाजून घ्या, छान कुरकुरीत करून घ्या. याने काय होतं, जो असा ओबट कुबट असा वास येतो ना ह्या अशा सुक सुकटचा वगैरे, तर तो येत नाही. म्हणून हे एकच रिझन आहे की त्याच्यासाठी असं तुम्ही भाजून घ्यायचे. आत्ता भाजताना थोडासा वास येतो, नंतर मात्र भाजीला तसा काही वास येत नाही. हे एका ह्या कारणासाठी आपण तिला छान भाजून घ्यायचे. आणि आता मी गॅस बंद करून टाकते. आपली छानपैकी ही एकदम कुरकुरीत अशी सुकट भाजून झालेली आहे. तिला दुसऱ्या एका सेपरेट भांड्यात काढून घेते. आता आपल्याला तिला कमीत कमी चार ते पाच पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्याचंसुद्धा कारण आहे चार ते पाच का पाण्याने धुवून घ्यावं, कारण त्याच्यामध्ये थोडी तरी वाळू असती, माती असती, ते वाळवलेला प्रकार आहे हा माशांचा, त्यामुळे त्याला तीन चार पाण्याने कमीत कमी आपल्याला धुतलं गेलं पाहिजे. आता ज्या पाण्यामध्ये ज्या पॅनमध्ये सुकट भाजली त्याच पॅनमध्ये मी बऱ्यापैकी तेल टाकले, जिरे टाकलेत आणि दोन मोठे कांदे चिरून टाकलेले आहेत. आता कांदा मात्र आपल्याला एकदम छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अजिबात त्याचा कच्चटपणा राहिला गेला नाही पाहिजे. सो मी त्याच्यावर गॅस बारीक करून झाकण ठेवते. दोन मिनिटात आपला कांदा पाहू शकता तुम्ही गुलाबीसर झालेला आहे. आता त्याच्यात मी एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, म्हणजे तीसुद्धा कांद्याबरोबर परतून निघेल. नसेल तर नाही टाकली तरी काहीच हरकत नाही, पण टाकल्यावर छान अशी चव येऊन जाईल. आता तिचा कच्चटपणा जाईपर्यंत आपण त्यालासुद्धा परतून घेऊया. इथं तुम्ही मोठा गॅस ठेवला तरीही काहीच हरकत नाही आहे. आता इथं एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण टाकूया. आता टोमॅटो मात्र आपल्याला पूर्ण गळेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आणि टोमॅटो शिजता शिजताच कांदा आणि आलं लसूण पेस्टसुद्धा शिजेल. टोमॅटो लवकर गळण्यासाठी अर्थातच मी मीठ टाकून घेते. आता इथं मीठ मात्र बेतानेच टाकायचं आहे. आपण गॅस बारीक करून झाकण ठेवूया, म्हणजे ते छानपैकी शिजेल. आता पहा, मी तुम्हाला सांगत होते ना की हे तीन चार पाण्याने का धुवायचं, तर आता ही मी इथं आत्ता दोन तीन पाण्याने धुवून झालेलं आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला दाखवते मी की त्याच्यामध्ये तरीसुद्धा का थोडीशी का होईना पण वाळू किंवा माती असते. म्हणून मी आता ह्या पाण्याने धुतल्यानंतर अजूनसुद्धा एका पाण्याने नळ्याखाली स्वच्छ धुवून घेणार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे धुवून घेते अशा प्रकारे. ठीक आहे.
अगदी शेवटचा जो गाळ उरतो ना तो अजिबात घेऊ नका, कारण त्याच्यामध्ये सुद्धा माती वगैरे किंवा ती वाळू वगैरे असण्याची शक्यता असते आणि म्हणून चार ते पाच पाण्याने तुम्ही स्वच्छ धुवून पिळून घ्या. पहा त्याच्यात तुम्हाला माती दिसली की नाही. आता इकडे तोपर्यंत आपला कांदा टोमॅटो बऱ्यापैकी भाजून झालेला आहे, बऱ्यापैकी त्याचा गाळ झालेला आहे. आता आपण मसाले टाकूया. मी एक चमचा हळद पावडर टाकली, दोन चमचे लाल तिखट टाकले. दुसरा कुठला मसाला टाकण्याची काही गरज नाही आहे, फक्त लाल तिखट आणि हळद असलं तरीही तुमची सुकटाची चटणी एकदम छान होते. आता मसाला करपायला नको म्हणून थोडंसं पाणी टाकते, मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे त्याला लगेच तेल सुटेल छान आणि टोमॅटोचा सुद्धा अजून गाळ होऊन जाईल. पहा दोन मिनटात टोमॅटो आपले कसे एकदम मस्त गाळ झाला आहे, त्याचा गॅस बारीक करून ठेवला होता. आता ही धुतलेली स्व स्वच्छ धुवून पिळून घेतलेली सुकट आहे ती त्याच्यात टाकूया. आता मात्र हे संपूर्ण छान मिक्स करून घ्यायचे, त्याला कांदा टोमॅटो पूर्ण लागलं पाहिजे. मोठ्या गॅसवर तुम्ही हे दोन मिनटं मिक्स करा आणि जर तुम्हाला हवं असेल तर पाणी टाकूनसुद्धा तुम्ही हे शिजवू शकता किंवा गॅस बारीक करून वाफेवर पाच सात मिनटंसुद्धा त्याला दहा मिनटं तरी तुम्ही ते शिजवा. जर कच्ची वगैरे राहिली तर पोटात दुखण्याची शक्यता असते, म्हणून याला व्यवस्थित झाकण ठेवून मी दोन तीन वेळा परत परतलेलं आहे. आता पहा दहा मिनटात आपली सुकट एकदम रेडी झालेली आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाका आणि लगेच सुकट भाकरीबरोबर सर्व करा. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.